सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रेस प्रारंभ, हजारो भाविकांची दर्शनाला गर्दी. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रा उत्साहात संपन्न झाली. चैत्र पाडव्याच्या पाचव्या दिवशी कुंडल, किर्लोस्करवाडी, बुर्ली, रामानंदनगर येथील धनगर समाजाच्या वतीने या यात्रेचे आयोजन केले जाते. या निमित्ताने बुर्ली येथील पंचप्पाची पालखी तसेच वाळवा येथील बिरोबाची पालखी धनगरी ढोलांच्या निनादात मायाप्पाच्या भेटीला येत असते. या निमित्ताने हेडाम, भकनुक, वालुक वादनाचा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती मंदिर समितीचे बाळासाहेब पुजारी यांनी सांगितले. तसेच मंदिर व परिसर विकासासाठी किर्लोस्कर ब्रदर्स सतत कार्यरत आहे. यात्रेच्या निमित्ताने हजारो भाविक मायाप्पाच्या दर्शनासाठी मंदिरात येत आहेत. तसेच मंदिर परिसरात खाद्यपदार्थ, खेळणी, स्टेशनरी, सौंदर्य प्रसाधनं स्टॉलवर गर्दी करत आहेत.
मायाप्पांची यात्रा ही आमची चालवातप्रमाणे गुढीपाडव्याच्या झाल्यावर ना पाचव्या दिवशी भरते. त्याचा यात्रेचा मुख्य दिवस असतो पाचव्या दिवशी मायाप्पा यात्रेचा. आणि सगळ्या परिसरातले भक्त हे मायाप्पाच्या यात्रेला भरपूर संख्येने येत असतात. तसेच आमचे धनगर समाज, मराठी बांधव, कोल्हापूर जिल्हा, इकडं सांगली, सातारा जिल्ह्यातून लोक येत असतात. त्यांची सगळी इथं जेवणाची, पाण्याची ही सगळी सोय करून आम्ही परत सगळे यात्रे दिवशी परत बाराच्या पुढं मुलं उदयाचा कार्यक्रम असतो, तो आमचा चार वाजेपर्यंत चालतो. तिथनं पुढं आमचं मायाप्पाचा वैक होत असतो. तो वैक आमचा सहा वाजूस तर संध्याकाळी चालू असतो. दोन तास वैकाचा कार्यक्रम झाल्यावर ना परत संध्याकाळी आम्ही जे हा दिवसभर कार्यक्रम मुलं उदयाचा असतो.
दिवसभर मुलं उजळायचं दिवसभर.
आणि वाळवा, येळावी, बुर्ली या सगळ्या पालख्या तिथून देवाच्या भेटीला आपल्या येत असतात. व कुंडलची पालखी असत्या आमची. ह्या सगळ्या पालख्या एक दिवस मुक्कामी इथं राहतात, रविवार दिवस असला तर. त्या दिवशी भंडारा फोडून मग त्या पालख्या आम्ही घालवतो. असं करून सगळ्या जत्रेचा व्यवस्थित हे करून आम्ही जत्रा पार पाडत असतो.